नमस्कार, Aamhi Nagarkar या मराठी रेसिपी चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचे मनापासून स्वागत आहे. तर आज आपण मुलांच्या शाळेच्या डब्यासाठी एकदम झटपट तयार होणारा पौष्टिक असा मुगाच्या डाळीचा पराठा कसा बनवायचा याची रेसिपी बघणार आहोत. तर त्यासाठी मी इथे एक वाटी मुगाची डाळ 2 तासासाठी पाण्यामध्ये भिजत ठेवली होती आणि बघू शकता 2 तासानंतर मस्त अशी डाळ भिजलेली आहे आणि आपण असं नखाने दाबली तर एकदम सहज अशी तुटते, म्हणजे मस्त अशी डाळ भिजलेली आहे. आता यातलं पूर्ण पाणी आपल्याला निथळून घ्यायचं आहे आणि ही डाळ एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायची. तर बघू शकता अशा पद्धतीने यातलं पाणी मी निथळून घेतले आणि ही डाळ मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलेली आहे. आता त्याच्यामध्ये लगेचच 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या टाकून घ्यायच्यात. त्यानंतर 4 ते 5 हिरव्या मिरच्या टाकून घ्यायच्यात. तर तुम्ही तिखटचं प्रमाण तुमच्या आवडीप्रमाणे कमी किंवा जास्त करू शकता. मुलं जास्त तिखट खात नसले तर थोडंसं कमीसुद्धा करू शकता. त्यानंतर थोडीशी कोथिंबीर स्वच्छ धुवून याच्यामध्ये टाकून घ्यायची. 2 ते 3 चमचे पाणी टाकायचं आणि याला बारीक असं वाटून घ्यायचं आहे. तर बघू शकता अशा पद्धतीने एकदम याला बारीक असं वाटून घेतलेले. आता लगेच एका मोठ्या ताटामध्ये मी इथं 2 वाटी गव्हाचं पीठ स्वच्छ असं चाळून घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये लगेचच चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर लगेचच छोटा अर्धा चमचा हळद टाकून घ्यायची. त्यानंतर लगेचच 1 चमचा तेल टाकून घ्यायचे, म्हणजे तेलामुळे मस्त असे खुसखुशीत आपले पराठे बनवून तयार होतात. तर तेल थंडच टाकायचे, गरम टाकायची अजिबात गरज नाही. आता हे तेल सगळ्या पिठाला चोळून घ्यायचे. तर सगळ्या पिठाला तेल चोळल्यानंतर लगेच आपण वाटून घेतलेली मुगाच्या डाळीचं वाटण याच्यामध्ये टाकून घ्यायचे आणि व्यवस्थित त्याला असं मळून घ्यायचे. तर याला मळताना अजिबात पाणी जास्त टाकायची गरज लागत नाही. तर जेवढं पाणी लागेल तेवढंच आपल्याला थोडं थोडं करत त्याच्यामध्ये टाकायचं आहे. आणि हे पीठ मळताना आपल्याला जास्तही पातळ नाही किंवा जास्तही घट्ट नाही, असं जसं आपण चपात्याला पीठ मळतो सेम तसंच मळून घ्यायचं आहे. आणि जसं पाणी लागेल तसं थोडं थोडं टाकायचं आहे. आता ज्या मिक्सरच्या भांड्यामध्ये मी डाळ वाटून घेतली होती त्याच्यातच थोडं पाणी टाकून घेतले आणि ते पाणी याच्यामध्ये टाकून घेतले. तर आपल्याला थोडं थोडंच पाणी टाकत त्याला नीट असं मळून घ्यायचं. तर बघू शकता अशा पद्धतीने मी इथं मळून घेतलेलं आहे. आणि हे पीठ जास्तही पातळ नाही किंवा जास्तही घट्ट नाही, अशा पद्धतीनेच मळून घ्यायचं आहे. तर बघू शकता तुम्ही अशा पद्धतीने आता इथं पीठ मळून घेतलेलं आहे. आता तुम्हाला टाईम असेल तर 5 ते 10 मिनटं मुरत ठेवायचं आहे, नाहीतर लगेच आपण याचे पराठे लाटायला घेतलं तरीसुद्धा चालतं. आता मी लगेच पराठे लाटायला घेणार आहे. तर त्यासाठी मी इथं एक चपातीच्या आकारामध्ये याचा उंडा घेतलेला आहे. जसं आपण चपाती लाटतो सेम तसंच लाटून घ्यायचं आहे. सुरुवातीला थोडंसं छोटंसं असं पुरीच्या आकारामध्ये आपल्याला छोटी अशी याची चपाती लाटून घ्यायची आहे. आणि त्यानंतर आपण जसं चपातीला तेल लावतो त्या पद्धतीने इथं तेल लावून घ्यायचे, मुडपून घ्यायचे, परत तेल लावायचे. आणि लगेचच आपल्याला कोरड्या पिठामध्ये थोडंसं असं कोरडं पीठ वरून लावून घ्यायचं आहे. आणि लगेचच आपण जसं चपाती लाटवतो तसं त्याप्रमाणे पातळ असं लाटून घ्यायचं आहे. आणि लाटताना कडेने आपल्याला लाटायचं आहे, कडे याच्या पातळ लाटत राहायचं आहे जसं आपण चपाती लाटतो त्याप्रमाणे. मध्ये अजिबात लाटायचं नाही, कडेकडेने जोर देऊन हलक्या हाताने एकदम आपल्याला हे पातळसर असायचा पराठा लाटून घ्यायचा आहे.
तर हा पराठा आपण मुगाच्या डाळीपासून आणि गव्हाच्या पिठापासून बनवल्यामुळं पौष्टिकही तेवढाच आहे आणि चवीलासुद्धा खूप छान लागतो. तर अशा पद्धतीने आपल्याला कडेकडेने लाटत राहायचे. तर बघू शकताय अशा पद्धतीने एकदम याला पातळसर असं मी लाटून घेतलेलं आहे, जास्तही जाड ठेवायचं नाही अशा पद्धतीने. आता लगेच हा पराठा आपण शेकून घेऊया. तर पराठा शेकण्यासाठी इथं तवा गरम करून घेतला आणि त्याच्यावर थोडंसं तेल टाकून घ्यायचं. लगेचच हा पराठा आपल्याला तव्यावरती टाकून घ्यायचा आहे. आता पराठ्याची एक बाजू व्यवस्थित शेकल्यानंतर लगेच हा पराठा आपल्याला पलटून घ्यायचा आहे आणि दुसऱ्यासुद्धा बाजूने व्यवस्थित असा शेकून घ्यायचा आहे. लगेच त्याच्यावरती तेल किंवा तूप तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही काहीही लावू शकता. तर इथं असं तेल लावल्यानंतर लगेच आपल्याला बाजू पलटून घ्यायची. दोन्ही बाजूनी मस्त असं तेल लावून मस्त असा खरपूस हा पराठा आपल्याला शेकून घ्यायचा आहे. हा पराठा मस्त खुसखुशीत आता बनवून तयार होतो, तुम्ही बघू शकताय मस्त असा टम्म फुगतो आणि छान पण असा तयार होतो. तर अशा पद्धतीने आपला पराठा आपल्याला दोन्ही बाजून छान असा शेकून घ्यायचा आहे. तुम्ही तूपसुद्धा इथं लावू शकता. तर छान असा पराठा आपला शेकलेला आणि छानसुद्धा दिसूसुद्धा राहील, तुम्ही बघू शकता. आता मस्त खरपूस भाजल्यानंतर लगेच हा पराठा काढून घेऊया आणि अशाच पद्धतीने आपण उरलेल्या सगळ्या पिठाचे आता पराठे तयार करून घ्यायचे. तर बघू शकता छान असा पराठा दिसू राहिला आहे, मस्त असा पराठा बनवून तयारसुद्धा झालेला आहे. तुम्ही हा पराठा टोमॅटो केचपबरोबर किंवा एखाद्या हिरव्या चटणीबरोबर किंवा असा जरी मुलांना दिला तरी मुलं खूप आवडीने खातील, कारण याच्यामध्ये आपण तिखट टाकलेलं त्यामुळे चवीला खूप छान झालेलं आहे. आणि हा मुगाच्या डाळीपासून केल्यामुळे पौष्टिकही तेवढा आहे, एकदम पचायलासुद्धा हलका आहे. आणि तुम्ही हा पराठा जर मुलांना दिला ना तर 2च्या ऐवजी 3 पराठे खातील एवढा छान झालेला आहे. तुम्ही अशा पद्धतीने नक्की बनवून बघा. मुलांना रोज रोज शाळेला काय द्यावायचं खूप टेन्शन असतं, कधीमधी अशा पद्धतीचे पराठे दिले तर पौष्टिक पण आणि मुलं आवडीनेसुद्धा खातील, त्यामुळे नक्की बनवून बघा. कशी वाटली रेसिपी एकदा कमेंटमध्ये नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर प्लीज एक लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, तुमच्या नातेवाईकांमध्ये शेअरसुद्धा करा. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद.